मन सुन्न करून टाकणारी ही कहाणी आहे तिकडे हातातोंड अशी आलेलं सोयाबीन पावसाने हिरावलंय आता जगायचं कसं धाराशिवमधल्या शेतकऱ्यांनी विचारलेला हा प्रश्न आहे त्रेरणा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली गावांना महापुराचा विळखा बसला काढणीला आलेल्या सोयाबीनमध्ये पाणीच पाणी अशी स्थिती पाहायला मिळाली आपण सोयाबीनच्या शेतात आहोत तर हे काढणीला आलेलं सोयाबीन आहे मात्र हे काढायचं कसं हा प्रश्न आहे या सोयाबीनतून अक्षरशः पाण्याचे पाठ वाहत आहेत एक पाऊल रुतवावं लागतो चिखलात आणि दुसरा पाऊल काढावं लागतो हे चिखलातून हे सोयाबीन कसं काढायचं हा आता शेतकऱ्यासमोरचा प्रश्न आहे काय परिस्थिती रात्रीपासून पावसाची चा, आणि सोयाबीनची काय परिस्थिती मुख्यमंत्री साहेब उपमुख्यमंत्री साहेब आणि मंत्रिमंडळ बघा बघा येईल काय आमच्या कर्माची फळ किंवा तुमच्या कर्माची आज सोयाबीनला तीस पस्तीस हजार रुपये तरी आम्ही खर्च करतो सोयाबीन काढायचं कसं पाण्याचे लोट व्हायला लागलेत सोयाबीनला तर काय तर दा ही दाना फुकलेला नाही अवस्था अशी इतकी बिकट आहे आणि तुम्ही आम्हाला शेतकरी साडे आठ हजार मदत करता आमचा खर्च तीस पस्तीस हजार व्हायला लागलाय आणि आपल्याला लागा वाटल्या पाहिजे पाच महिने झालं पाऊसच बंद पाच महिन्यापासून पाऊस पडतो आज काहीच करता येईल प्रनात जाता येईल खर्च करून उपयोग होईल शेतकऱ्याचा नियोजनच सोयाबीनच्या पिकावर असते दिवाळी लेकरांच्या शाळेच्या पीस आणि पुढचे गहू ज्वारी हरभऱ्याची जी पेरणी असते त्या सोयाबीन मधून येणाऱ्या उत्पन्नावरच अवलंबून असते आता सगळे म्हणते नुकसान भरपाई द्या सोयाबीनची सगळं मान्य आहे नुकसान भरपाई तुम्ही दिल्यावर शेतकऱ्याचा संसार थोडा फुलल पण पुढची पिरणी करणार कशा होत तुम्ही आता मी तुम्हाला ह्या झाडाच्या काही सांगा वडले ते काही दाखवतो शाव का उगवायला चालू झाली ही उगवायला चालू झालं सोयाबीन झाडाला आहे असं म्हणजे कसे तुम्ही करणार आहोत सरकारनी विचार करून जे कसतात ना शेतकरी त्यांना मदत दिली पाहिजे एवढीच आमची विनंती आहे साहेब तुमच्या माध्यमातून तुम्ही इथवर आला आभारी आहे आम्ही तुमचं एवढ्या पावसामध्ये तुम्ही इथवर आला कमीत कमी, -कमी शेतकरीची जाण तुमच्या चॅनलला तरी मिळाली हे तुमच्या माध्यमातून आमचं सरकार प्रस्तुतच झालं की तुमचं हो। आम्ही आभारी आहोत आमच्या कोणी आलेलं नाही आता आम्ही परवा मंडळ अधिकाऱ्याला बोलवलं होतं अधिकारी आरे होते पण वस्तुस्थिती अशा असा सारखा दुहाधार पाऊस चालू आहे अधिकारी शेवटी माणूसच आहे ना त्याने तरी काय करावं आणि कुठवर पण म्हणजे शिवारामध्ये फिरावे सरकारनं पुढे पेरणीसाठी ही मदत करावी या पंचनाम्याची वाट पाहू नये आणि सरसकट मदत करावी अशी मागणी आता शेतकऱ्यातून होती अपसी एबीपी माझा धारा